राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून आमदार रोहित पवार यांना नोटीस पाठवण्यात आली आहे. यावर बोलताना रोहित पवार यांनी अद्याप मला नोटीस मिळालेलीच नाहीये असं म्हटलं. मात्र नोटीस मिळाल्यावर सर्व बाबींचा खुलासा आपण करणार असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय.
त्यांनी जी नोटीस पाठवलेली आहे त्याच्यात अनेक चुका आहेत. कृषी मंत्री नसताना सुद्धा कृषी मंत्री ते आहेत असं त्यांनी तिथं सांगितलंय. तर आपण सर्वांनी बघितलं होतं त्यांचं कृषी मंत्रीपद कशासाठी गेलं आणि का गेलं. त्याच्याच बरोबर बऱ्याच काही गोष्टी आहेत. मला जेव्हा नोटीस येईल तर नक्कीच तिथं जाऊन मी माझी भूमिका मांडेल. आता जे काय आहे ते आपण कोर्टामध्येच तिथं बघू. त्यामुळे आता लोकांना माहिती आहे काय घडलं, कसं घडलं. त्याच्यात त्यांनी कुठेतरी वकिलांनी काल काय गोष्टी सांगितल्यात की हा AI generated वगैरे होता. आता AI generated जर असतं तर त्यांच्या नेत्याली त्यांची जी जबाबदारी होती कृषी मंत्रीपदाची ती घालवली नसती ना.